सावधान सावधान एक वंदे मातर मातरम वंदे सुफला मलय जशीतला शीतला सशामला मातरम वंदे मातरम वन्दे मातरम् शुभ्रोसा कुलकितयामिनी फुल् र कुसुमिता द्रुमदशोभिनी सुहासिनीम् सुमधुरभाषिनीम् सुखदाम् वरदाम् मातरम् वन्दे

ते करते मेडिकल पाटील सर बाय आपले पण समान मध्ये रहते आम्ही के सर लोकशाही तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात अशा वर्षापती तुम्हाला मला स्पुती देणार आहे आव्हान सुद्धा त्या ठिकाणी आहे पंचवीसवा वर्षापती या ठिकाणी समराजन करताना पुढचं वर्ष आपला समाज कमतर कसोटीत आहे महाराष्ट्राची विचारधारा नऊ किल्ल्या आंबेडसांची सामाजिक समता आणि वैचारिक सक्ती त्याचा परिणाम करते चव्हाण साहेबांनी एक ते एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्राचा मंगल काढल्याचं कसं जो निर्माण केला संस्कृतीला पुढे तुलनेत आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायचं अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांना मनपूर्वक धार्मिक शुभेच्छा देत असताना या विचाराचा आपण करूया

हे सारे टीपटेस करून तुमच्या कलादीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता किंवा महाराष्ट्रामध्ये रेवायचं लोकप्रमाणे अरुण जाईमध्ये जे काही यश मिळवलेल्या अरुणाचल प्रदेशामध्ये अजून एखाद्या राज्यामध्ये आपण ज्यावेळेला यश मिळवू एखादं यश दूर असं मी मारत नाही पुन्हा एकदा सगळीसा वर्णपती त्यावेळेला साजरा करू त्यावेळेला राष्ट्रीय स्तरावरची निवडणूक मान्यता मिळूनच करू

मंत्रिमंडळ विभाजी सहकारी सभेदिवजी तसंच अनिल बैदास पाटील उपस्थित असणारे दृष्काळ गडकरीजी अभिनयजी सुपोच पल्ल राजेंद्र शिवाजी रुपाली खटकर सर्व संघटनेमध्ये विरुद्धांच्यावर काम करणारे उपस्थित असणारे सर्व मान्यवर दोन्ही शिवाजीराव चवलेल्या महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या वेगवेगळ्या भागात माझ्या देखभाबाचारी वेगवेगळे माझे सहकारी मधुमधून माझ्या तर मित्र काल आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये होतो बरेच जण दिल्लीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिसऱ्यांदा एन डी एचे सरकारचे प्रमुख या देशाच्या पंतप्रधानांनी शपथ घेतली आठव्या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या आधी दिल्लीच्या ऑफिसला देखील आम्ही सगळेजण तिथं उपस्थित होतो दुबई होते सुनील गटकरेजी होते धनंजय मुंडे होते अनेक तिथं सहकारी अध्यक्षांनी उपस्थित होतो आणि राष्ट्रीय पातळीवर आपण धीरज जबाबदारी युवकांची दिलेली आहे आणि ती जबाबदारी काल त्यांनी स्वीकारली आज आम्ही त्यांना तिथल्या ऑफिसला चेंडावर्धन करायला सांगितलं आज आम्ही वर्धापन दिनाचा तीन वाजता दुपारी शंभानंद हॉलमध्ये आपला मेळावा आहे आज त्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही रात्री सगळेजण उशिरा पोहोचलो तो अडीच तीन वाजता मुंबईमध्ये आणि त्याच्यावेळेस मी मला विनंती केली की तुम्ही इथं आहात तर जेतावर्धन या त्या पद्धतीनं वर्धापन दिनाच्या जेतावर्धनला मी उपस्थित तिथं राहिलेलं आहे इथं सुरवातीलाच महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्या सदस्यांना विधायकांना संसद सदस्यांना सगळ्यांना कार्यकर्ते बंधू भगिनी तमाम जनतेला मी मनापासून वर्धापन दिवसच्या पंचवीसाव्या हार्दिक शुभेच्छा देतो त्याच्यामध्ये पत्रकार मित्रांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत तर कालच मी पत्रकार परिषद दिल्लीमध्ये घेऊन त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे आता मी इथं काही बोलणार नाही दुपारी तीन वाजता मला ते काही विस्मृतपणे बोलायचं आहे त्याच्या लोकांना नवालमध्ये भूमिका राज्याला देशाला आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे परिस्थिती सध्या एकंदरीतच बघितल्यानंतर म्हणजे आपल्याकडे दुष्काळाचं सावट होतं सुद्धा पाऊस काळ सुरू झालेला आहे हवामान खात्याचं म्हणणं आहे की मान्सून पण पोहोचलेला आहे काही शहरामध्ये त्याच्यातनं पाणी तुंडण्याचेही वेगवेगळे प्रकार घडलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथली बैठक इथला झेठवंदनाचा कार्यक्रम संपल्यानंतर मी मंत्रालयामध्ये जाऊन काही विधान आपल्या विभागीय आयुक्तांशी बी सीद्वारे संपर्क साधून साधारण राज्याचा आढावा आम्ही घेणार आहोत आणि त्याच्या संदर्भामध्ये काय पुढची पावलं कलाची कारण दोन दिवस दिल्लीत असताना मी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही अनेकदा तिथं एकत्र असून साधारण एकंदरीत राज्य सरकारच्या संदर्भामध्ये येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये महायुतीची लाईन अपेक्षा काय असली पाहिजे अशा पद्धतीची परिषद चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बरेच प्रमुख सहकारी भुजबळ साहेबांच्या सहित त्या ठिकाणी होतो आम्ही पण त्या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे आज हा वर्धापन दिन साजरा करत असताना मला कोणासमोर येतो एक काळवेळी पुढे करत होता बघता बघता पंचवीस वर्ष पूर्ण झाली दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला शिवाजी क्लास प्रचंड संख्येने महाराष्ट्रातला आणि देशातल्या काही भागातले तिकडे आलेले होते कार्यकर्ते आलेले होते आणि त्याच्यातनं स्वाभिमानातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता स्वतः पवारसाहेब संघाची तारीखांना आणि बाकीचे सगळेच माध्यम त्यावेळेस भूबाईसाहेब असतील विजयदादा असतील पदमसिंह पाटील असतील प्रभाव असतील तर आम्ही सगळेजण सेकंद इथे कार्यकर्ते होतो आणि त्याच्यामध्ये समीरनं पण अतिशय महत्वाची भूमिका एकंदरीत तिथलं स्टेट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्याच्याकरता प्रयत्न केलेला होता आपण सगळे काळजीत होतो की पाऊस येतो काय तर दहा जून सात जूनला आपल्या मुंबईमध्ये पाऊस सुरू होतो मान्सून त्या ठिकाणी येतो मृग नक्षत्र सुरू होतं त्यावेळेस परंतु दुर्दैवाने पाऊस काही त्यावेळेस पडला नाही फार पूर्णपणे महाराष्ट्रातल्या प्रतिसाद दिला तो सगळा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आता इथून पुढच्या काळामध्ये देखील अधिक सोबत हे लागलेला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे त्याच्याही संदर्भामध्ये खरंच आम्ही चर्चा केलेली आहे काय घडलं कसं घडलं कुठं आपण कमी पडतो कुठल्या गोष्टी आता केल्या पाहिजे कुठं निर्णय घेतले पाहिजे कुठं करून पुढं गेलं पाहिजे आणि कार्यकर्ता हा तर पक्षाचा करा असतो ते कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेऊ त्याच्या काळामध्ये संघटनेमध्ये देखील अधिक तरुण चेहऱ्यांना पण वाव करून सगळ्यांनाच पुढं नेण्याचा प्रयत्न आणि सर्व जाती धर्माला एक न्याय देण्याचा प्रयत्न मी आपल्याला या मधा मंदिराच्या निमित्तानं सगळ्यांना इच्छितो शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसाहेबांचा आदर्श आढळ्यासमोर ठेवूनच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल चाललेली आहे त्याच्यामध्ये कुठंही आपण कसंबरोबर देखील कमी पडत नाही पुढेही कमी पडणार नाही ही पण खात्री मी आपल्या सर्वांनाच यावरचा चेंतावर्धानाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो अधिक न बोलता बाकीचं विस्तृतपणे सुद्धा मी आपल्याला सांगतो की जम्मकानं धॉलमध्ये प्रमुखांची भाषणं होणारच आहे त्यावेळेस माझं तिथं शेवट भाषण होईल त्यावेळेस मी माझी भूमिका देश पातळीवरची राज्य पातळीवरची एकादारी या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात किंवा काल मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काय भूमिका याबद्दल संपूर्ण नितंबूत माहिती मी तिथं देण्याचं काम करेल अशा प्रकारचा विश्वास देतो आज वर्धा दिनाच्या निमित्तानं जे जे माझे सहकारी जे जे कार्यकर्ते जे जे स्त्रीच्या प्रमुख इथं उपस्थित राहिले त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा तमा सर्व कऱ्यांना त्या वर्धापन हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राज्य राष्ट्रदीत शुकर् चल गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिन्ध गुजरात मराठा द्राविड उत्कल हिमाचल यमुना गङ्गच्छल जल धृत रङ्ग तव शुभ नामे जागे तव शुभ मागे हे तव जय गाथा जनगण मंगलदाय क जय हे भारत भाग्य विधाता जय, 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 जय हे जय हे जय हे जय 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 जय, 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 जय हे भारत माता की जय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस